आता आम्ही चाललेलो आहे गायकर पाड्यान. तर बघू शकता ट्रॉफिक, नेवाली गाव तर पालेगाव फुल पॅक. जिंकली का भाई? कॉंग्रॅच्युलेशन. तर बघू शकता ट्रॉफिक फुल पॅक आहे, फुल पॅक. कुठून जायला जागाच नाही. RAHUL JADHAV 8174. अरे वा, एक नंबर काम करता. त्याला भेटला हवे एकदम. आता एकदम ट्रॉफिक खाली समोर. इकडे तर पूर्ण पॅकच आहे. कशा निघल्या गाड्या सुसाट. हे बघा पूर्ण पॅक. ही लाईन पॅक अशी तर आम्हाला इथंच 8 वाजला असतं जायला.
9 बी वाजला असतं.
9 वाजला असतं. या भाई कामाला आले आले डायरेक्ट रिक्षा बसवला यायला फसून आणला इकडं. बघा पूर्ण पॅक. यो बघ, यो बघ कसा सबक्या टाकतो. ए भाई आयला पूर्ण पॅक. हे बघ तरी टकता इकडून असे निघल्या सुसाट गाड्या. आता जाताना इकडून नाही जाऊ बाबा आम्ही.
खंडाळ्याच्या.
तेव्हा असे हाल होते. सर्व्हिस सेंटर. हे बघ कशा आरव्या टिकऱ्या टाकल्या. लगेच वाकड्या टिकऱ्या टाकायची सुरुवात जागा भेटल्यावर. आम्ही येणार होतो वसार मधल्या. वसारांचे नाही लो बरा झाला. गाड्या बघा कसं सुटल्या एका मागं एक. वसार पण फुल पॅक असेल. तर आम्ही चाललो आता गायकर पाड्यान चोर रस्त्यांच्या. चोर चोर रस्ता फुल धोका येतो इकडं तर. बाबा या बाट्या लावलेला धोका आहे का यो? बाट्यांचा धोका बघा बरं यो. काही दिसत पण नाही झाला बिरा. दिसत ना.
आता आम्ही आलेलो आहे सदर
चोर माथेरान. चोर माथेरान यो.
हे बघा, ही माथेरानची
माथेरानची जागा बघा.
क्या सीन है.
तर भरले बघ कॅम्पांचा मच्छी बाजार. तिथं मस्त लागले ना. हे बघ कशी मच्छी मच्छी मच्छीच मच्छी. कॅम्पन आणला रिक्षावाल्याने ना. रिक्षा इथं लावली. रिक्षावाला बोलायला गेला तिकडे साईडला ना. आम्हाला ठेवलं इथं बसून. आता दोघं एकमेकाच्या चापटी मारू तसं येईल रिक्षावाला आमचा. तो उल्हासनगरच्या कंची मिठाई आहे काचा माल मिठाईवाल्याजवळ. आमचा शेट गेले मिठाई आणायला. लवकरच एंट्री करणार बाहेर. चला शेट आला, लवकरच एंट्री. बघा कशी एंट्री केली. लय भारी सोय केली शेटनी आम्हाला.
शेटलाई दिल.
बघा शेटनी आमच्यासाठी काशामालची मिठाई आणले.
शेटचा दिल लय मोठा.
दिलंय मोठा आहे. पोरा पण जीव होता एवढा.
<laughs> लई कॉमेडी. इथं पण ट्रॉफिक झाली का? नेवाली नाक्यावर यायला कसं तरी इकडं नाही, इथं पण ट्रॉफिक लागले कसं राहायचा बाजार नुसत्या लाईटीत लाईटीत चमकतात. हे पॅन्डी बघ कशात यायचा पॅन्डी यायला. 50 का डझन आमले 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 डबे बोल. नेवाली नाका 20 रुपये सीट, 20 रुपये सीट. चलो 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 तुरंत.
नाही, 30 रुपये झाले आता.
30 रुपये, 30 रुपये नाही, आपण 20 रुपये. नाक्याचे उचलले ना उल्हासनगरमध्ये सँडविच खायला. तर चला आता सँडविच खाऊ आपण. तरी चालेल, रिक्षा खाऊ. आता आम्ही सामान पण घेतला, सँडविच पण खाला.
नाव तो शेवमावा कोणी जातो.
हा. हा का? तर मावा घेतलेला आम्ही. आता तो जाईल खोनी गावला पार्सल वर. तर आम्ही तो आता कालच्या डेट आहे ना?
पायांचा
हा, इथे.
कालच्या डेटाच येतो.
फुल शॉपिंग चालली बरं.
फुल शॉपिंग आणि निघतो घरच्या रस्त्याला ट्रॉफिकमध्ये वापस. तर चला, तुम्हाला मच्छी दाखवतो मी आता. दाबी इथंच बस रे तू. बघ कसं मासं, बघ कसं मासं नार सिंगाले या. फुल मच्छी, फुल मच्छी. शेटची डायरेक्ट आतून एंट्री केली डायरेक्ट. कालच्या डेट्या नुसतं खरेदीच करतं काय आज रविवार जोरानं वाटतं.
मग आता कोंबडी बी कापायला घेतली ना.
घरात कोंबडी कापायला घेतले.
येस, कोंबडी, ताजा कोंबडी.
फुल मजा आहे.
आता डायरेक्ट घरा ग घरा. चला आता आपण डायरेक्ट भेटतो ट्रॉफिकमध्ये घरच्या रस्त्याला.
अभी मजा आएगा ना.
इकडून जात होतो आष्टी नेवल्या पण भेटली आम्हाला ट्रॉफिक. तर आम्ही टाकले वसार मधल्या.
नाही रे, ए नाही लावतो.
हा. नाही हं? जाऊ दे, चला आपण जाऊ आता वसार मधल्या, काही टेन्शन नाही. काय बोलतो डबे? सॉरी कृष्णा.
तो बोल.
काय बोलतो मग आज तुम्ही सँडविच खाल्ला?
सँडविच चांगला लागला पण तिखट लागला.
तिकडे लागला, पाणी नाही आणलं?
पाणीच नाही भेटला.
जाऊ दे चल, माझ्या घरात पाणी बोलतो वसारांच्या पण वसारा पण ट्रॉफिक भेटली. कसं व्हायचं क्रम आहे ते आज फुल ट्रॉफिक आज. आता आपण पोहोचलो डालपाड्यावर.
आपली इथं.
आता निघू घरी. आपण जाऊ नेवाली मधल्या, कारण की इथं थोडी ट्रॉफिक आहे. बघा ट्रॉफिक नाही. चला इकडून आपल्या आलेल्या रस्त्यात थांबवली, लावलीच गाडी साईडला. बघा रिक्षावाल्यानं किती गाई कशा कटी मारतात.